नमस्कार शेतकरी मित्रांनो, यांच्यापाशी दोन गोरे पण होते उपलब्ध. यांच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. यांचा व्हिडिओ आम्ही पहिले पण टाकलेला होता, तेव्हा त्यांना बरोबर भाव तसं जे त्यांच्या किंमत लागत होती ती भेटली नाही. आता शेट आपल्याला पुन्हा या बैलांबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे आणि आपल्याला यांच्याबद्दल सांगणार आहे. आणि जी यांची जे जे यांना किंमत पाहिजे ते किंमत कधी भेटली ते गोरे यांना देणार आहे, तर तुम्ही खरेदी करू शकता. तर शेट किती किती दाते?
हे बिनदात आहे अजून.
दोन्ही पण बिनदाते.
हा.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेटी?
हे टांग्याला चालू आहे, वखराला चालू आहे.
टांग्याला चालू आहे, वखराला चालू आहे.
हा.
चालन. आणि काय किंमत ठेवली याची आपण?
यांची किंमत 65,000 रुपये.
65,000 रुपये किंमत आहे. आणि शेट कोणती जातची ही?
हे बेरळ ठिल्लार आहे.
बेराड ठिल्लार.
ठिल्ला.
तर पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे.
हे बिनदात आहे अजून.
तीन दात आहे ना अजून?
हा.
दात बी पाहू शकता तुम्ही, दात पण दाखवणार आहे शेट.
शापरे.
हे पहा, बिनदात गोरे आहे. जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. तर मागून पुढून पण पाहून घ्या एकदा, खूप अशी चांगली जोडी आहे.
इच्छे.
आणि शेतकरी काही जर कमी आमच्या सबस्क्रायबर आला त्यांच्यासाठी काही कमी जास्त
कमी जास्त होऊन जाईल ना.
म्हणजे काही ऑफर सांगा. ऑफर कसं आहे, आमच्या सबस्क्रायबरांना ऑफर म्हणल्यावर जरा त्यांना फोन करायला पण चांगलं वाटतं.
बैठकीत सगळं होऊन जाईल.
5,000 रुपये डिस्काउंट देऊन टाकू त्यांना.
5,000 रुपये आपल्या सबस्क्रायबरांसाठी डिस्काउंट भेटणार आहे. तर तुम्ही जोडी पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे. तुम्हाला लागत असेल तर शेटशी नक्की कॉन्टॅक्ट करा. तर धन्यवाद.